नमस्कार, मी Shrikant Umrikar. आपण पाहत आहात Analyser News. Rahul गांधीच्या संसदेतल्या भाषणाची फार मोठ्या प्रमाणात चर्चा होते आहे. दोन भाग आम्ही केले, आता तिसरा भाग त्याच्यातला जो समोर येतो आहे, हलवा हा जो विषय आहे. हलवा म्हणजे ज्यांनी कोणी ते सगळे फायदे खाल्ले असा तो सगळा विषय आहे. अनुराग ठाकूर यांनी इतकं बरोबर नेमक्या जागी खिळा ठोकलेला आहे, त्याच्यामुळे सगळी बोंब होत चाललेली आहे. ती एक प्रक्रिया असते. मागच्या व्हिडिओमध्ये आम्ही सांगितलं होतं तसं की तो सगळा बजेट म्हणजे अर्थसंकल्प तयार करत असताना त्याच ठिकाणी सगळे बंदिस्त असतात आणि मग स्वतः जे वित्तमंत्री असतात ते तो हलवा शिजवतात आणि सगळ्यांना खाऊ घालतात. आता जेव्हा राहुल गांधींनी काहीच कारण नसताना ह्या हलव्याच्या विषयात लक्ष घातलं, म्हणजे एक तर त्यांना चक्रव्यूह महाभारतातलं धार्मिक काही कळत नाही ते लक्ष घातलं, त्याच्यानंतरची दुसरं जातीचा मुद्दा होता जोही त्यांना काही कळत नाही, त्यांच्या जातीचा आता पत्ता नाही, आणि आता तिसरा मुद्दा आहे हलवा. सरकारी पातळीवरती आम्ही यापूर्वी पण काल व्हिडिओ केलेला होता Analyser लोकनीतीवरती की कार्यकर्ता कसा पोचला जातो, पंटर कार्यकर्ता सरकारी निधीवरती पोचला जातो आणि हा नेता ज्या कुठल्या पक्षात असतो त्या पक्षामध्ये जाऊन सरकारी निधीवरती कसा डल्ला मारतो आणि त्याचा फायदा कार्यकर्त्याला कसा येतो. आता हे सगळं कल्चर काँग्रेसनी तयार केलेलं आहे. विशेषतः आणीबाणीच्या काळामध्ये पहिल्यांदा फार मोठ्या प्रमाणात सगळ्या अधिकाऱ्यांच्या हातामध्ये सत्ता आली. सरकार बरखास्त होतं, विरोधी पक्षाचे सगळे नेते तुरुंगामध्ये होते आणि सगळीकडे एक छत्री अंमल चालू होता दिल्लीवरून. आणि तेव्हा शेवटी नेते मोजके असतात, त्यांच्या आजूबाजूचे जे पंटर असतात ते, आणि नंतर मग सगळीच्या सगळी प्रचंड मोठी अशी नोकरशाही. त्या नोकरशाहीला पहिल्यांदा असं लक्षात आलं की हे जे लायसन कोटा परमिट राज नावाची जी गोष्ट आहे ती प्रचंड फायद्याची आहे. कोणी कुठं कारखाना काढावा त्याला परवानगी कशी मिळावी, कोणाचं मेडिकल कॉलेज असेल तर त्याला परवानगी कशी मिळावी, अभियांत्रिकी महाविद्यालय, असंख्य गोष्टी. लायसन कोटा परमिट राज, तुम्ही त्याला लायसन देणे, तपासणी करणे, तपासणी करण्याच्या नावाखाली पैसे खाणे. म्हणजे एक लक्षात घ्या, ही जी काही सुरुवात मोठ्या प्रमाणात झाली ती आणीबाणीच्या काळात अनुराग ठाकूर यांनी जो नेमका हल्ला केलेला आहे, हलवा कोणी खाल्ला, तर त्या हलवा तयार करण्याची प्रक्रिया सुरू झाली आणीबाणीच्या काळात 75. एकदा त्या सगळ्या लोकांना कळलं, नोकरशाहांना, की आपल्या हातामध्ये सत्ता आहे आणि नेत्यांना कळलं की आपल्याचे सगळे सूत्र आपल्या हातामध्ये आहेत, आपण इथं बसून ठरवू शकतो की संपूर्ण देशामध्ये काय व्हावं आणि काय नाही. किंबहुना कोणी जर काही करणार असेल तर त्याच्यामध्ये अडथळा आणण्याची ताकद आपली आहे. म्हणजे एक तर हे स्वतः काही करणार नाहीत आणि दुसरी महत्त्वाची गोष्ट म्हणजे जी काही व्यवस्था चालू आहे त्याच्यामध्ये आपण बरोबर नेमका खोडा अडकू शकतो. एक फार चांगली गोष्ट अविनाश धर्माधिकारी सांगतात. एक अतिशय भ्रष्ट असा अधिकारी होता, कुठेही तो पैसा खायचा आणि त्याला तर काही काढता येत नव्हतं. काय आपल्याकडं असं आहे की त्यांना कवच कुंडल भेटलेले असतात नोकरीचे. नेते आणि कार्यकर्ते, नेते आणि हे नोकरशाह अशी गोष्ट आहे ना, ते तुमच्या ह्याच्यात कशात सापडतच नाहीत. समोर वरवर दिसताना बऱ्याचदा कारवाई दिसते, नंतर गपचूप तो माणूस परत त्या पदावरती आलेला असतो किंवा नेत्याचं काहीतरी पुनर्वसन झालेलं असतं. हा अतिशय भ्रष्ट असा अधिकारी त्याला कुठंच पैसे प्रत्येक ठिकाणाहून खायला लागला म्हणल्याच्या नंतर त्याला एक काम सांगितलं, काढता तर येत नाही, सरकारी नोकर आहे, की समुद्राच्या काठावरती बसवलं आणि त्याला असं सांगितलं की वा ह्या लाटा तुला मोजायचं काम. सगळ्यांना असं वाटलं की आता ह्याच्यामध्ये तर काहीच करता येणार नाही, आता ते ह्याला कुठंच पैसा खायची संधी नाही, काही नाही, काही नाही. ह्या माणसानं त्याच्यातून डोकं असं लावलं सुपीक, त्यानं शेवटी एक अर्ज दिला सरकारकडं आणि त्यांनी तिथं जे काही नावा आणि जहाज चालायची त्यांच्या विरोधामध्ये कंप्लेंट केली. तर ते म्हणे काय कंप्लेंट आहे की ह्यांच्या ज्या काही नावांच्या ज्या वेळा आहेत किंवा ह्यांचे जहाज ज्या पद्धतीनं चालतात त्या त्या विचित्र आहेत, त्या नियमाप्रमाणे काही चालत नाही आणि त्यांच्या त्याच्या कामामुळं लाटा या ज्या आहेत त्या विचलित होतात, लाटा मोजण्यावरती पण परिणाम होतो, नेमक्या लाटांचा आकडा नेमका काढता येऊ शकत नाही, परिणामी या नावांवरती जहाजांवरती कारवाई करण्यात यावी. मग त्यानं तसा अर्ज केल्याच्यामुळे जे काही नावाडी होते आणि जे काही जहाजवाले होते त्यांनी त्याला सांगितलं की बाबा रे आमचं नाव त्याच्यामध्ये येऊ देऊ नको. मग आमचं नाव येऊ देऊ नको काय करायचं? <laughs> त्यांनी सांगितलं की तुम्ही मला एवढे पैसे द्या. अशा पद्धतीनं त्यानं लाटा मोजण्याच्या कामामधून सुद्धा पैसे खायला सुरुवात केली. हे असा प्रकार आहे आपल्याकडे. ही सगळी जी व्यवस्था अशी होऊन बसलेली आहे, आणीबाणीच्या काळामध्ये हे पक्क झालं. आणि जो नेमका आता आरोप अनुराग ठाकूर करतायत, राहुल गांधींनी याचं उत्तर द्यावं की ह्या सगळ्या काळामध्ये तुमचे वडील राजीव गांधी पंतप्रधान होताना काय म्हणले होते बसल्यावरती, जर दिल्लीवरून एखाद्या योजनेसाठी 100 पैसे पाठवले म्हणजे 1 रुपया पाठवला, त्याच्यातले फक्त 15 पैसे खाली पोचतात, 85 पैसे गडप होतात. म्हणजे त्यांनी तर खरं तर 2G घोटाळा, स्पेक्ट्रम घोटाळा आणि बाकीचे असे कोळसा घोटाळा अशी मोठी नावं घेतली होती. मी ते सोडून द्या मोठ्या मोठ्या घोटाळ्याचं, मी डे टू डे मधलं तुम्हाला भ्रष्टाचार सांगतो. म्हणजे एखाद्या योजनेमध्ये जे पैसे असतील तर ते पैसे प्रत्यक्ष लाभार्थीपर्यंत पोहोचायच्या आधी मोठ्या प्रमाणामध्ये मधलीच यंत्रणा खाऊन जाते. आम्ही शेतकरी चळवळीमध्ये वारंवार हा मुद्दा उपस्थित करत होतो की जर तुम्हाला पाटानी पाणी द्यायचं आहे पिकांना, विहिरीतून पाणी उपसलेलं आहे आणि ते पाणी खळखळ करत पाटामधून चाललेलं आहे प्रत्यक्ष तुमच्या पिकाकडे, आणि जर तो पाट किंवा मधली जी पाईपलाईन आहे ती जर म्हणत असेल की मला 85% पाणी पाहिजे तिथपर्यंत पोहोचायला, तरच मी 15% पाणी पोहोचवतो.
हे राजीव गांधीचं वाक्य आहे, माझं नाही. राहुल गांधींनी याचं उत्तर द्यावं. अनुराग ठाकूर काय बोलले आपण बाजूला ठेवू. ही सगळी जी व्यवस्था सरकारशाही तुम्ही बळकट करून ठेवली त्याचं कारण म्हणजे त्याचं दुष्परिणाम म्हणजे की प्रचंड प्रमाणामध्ये भ्रष्टाचार वाढला आणि सर्वसामान्य माणसासाठी म्हणून जे चालू आहे त्याच्यापर्यंत काहीच पोहोचत नाहीये. अडचण इथं आहे. आणि जे जे क्षेत्र उलट, मी तुम्हाला दावा करतो, तुम्ही स्वतः तपासून पहा, सरकारी पातळीवरती एखादं काम चालू आहे, तुम्ही तिकडे जाता की त्याच्यानंतर तुलनेमध्ये खाजगी पातळीवरती स्पर्धात्मक, पुन्हा त्याच्यामध्ये फरक आहे. लायसन कोटा परमिट राज होता तेव्हा एखाद्याला शाळा काढायची परवानगी असायची आणि दुसऱ्याला नाही. आता ते खुलं झाल्याच्या नंतर मोठ्या प्रमाणामध्ये शिक्षणाच्या बाकीच्या संधी काय, आता होम स्कूलिंग पण सुरू झालेलं आहे, स्कूल फ्री, शाळेतच जायला नको. मग तुमच्या असं आढळेल की तुम्हाला जे काही पाहिजे आहे ते सरकारच्या या सगळ्याच्या शिवाय तुम्हाला मिळतं आहे, ते अतिशय चांगल्या पद्धतीने मिळते, कमी खर्चात मिळतं आहे. मी एका सांस्कृतिक क्षेत्रामध्ये काम करतो आणि आमचा वाईट अनुभव असा आहे की सरकारी पातळीवरती एखादा संगीत महोत्सव ते भरवायचं म्हणलं तर ते खर्चाचे आकडे करोडोमध्ये जातात आणि तेच बाकीच्या म्हणजे लोकांकडून मदत करून किंवा स्वेच्छा देणग्या गोळा करून म्हणायचं तर अक्षरशः किमान काही लाखांमध्ये अतिशय नेटक्या पद्धतीनं मोठा महोत्सव होतो. छोट्या तर बैठका आम्ही अशाच पद्धतीनं प्रत्येकजण आपापल्या खिशामध्ये हात घालून सहकार्य करतो आणि मदत करतो, त्यातून चालवतो. म्हणजे तुमच्या असं लक्षात येईल की हा जो आरोप अनुराग ठाकूर करतायत तो फक्त काँग्रेस पुरता नाहीये. हलवा कोणी खाल्ला हे जे सगळे 85 पैसे खाऊन टाकणारी जमात आहे किंवा हे सगळं पाट आणि पाईप जो आहे तो सगळं पाणी पिऊन टाकतोय, हे जे सगळी तयार झालेली यंत्रणा आहे ना ती सगळ्यात मोठी घातक आहे. म्हणजे हे 2-3 कोटी सगळे मिळून सरकारी कर्मचारी त्यांच्या भोवतीचे त्यांचे कुटुंबीय सगळे मिळून तुम्ही 5-25 कोटी लक्षात घ्या. म्हणजे जेमतेम 10-12% अशी लोकसंख्या होती सगळ्या ह्याच्यामध्ये मिळून, ती लाभ घेते किती, ती जवळपास 85% लाभ ही 10-12% लोकसंख्या खाऊन टाकते आहे. तुम्ही अदानी अंबानी अदानी अंबानीचं तुणतुणं वाजवता, याचं उत्तर द्या ना आधी. सरकारी पातळीवरती जे जे काही चालतं त्या सगळ्यामध्ये मोठ्या प्रमाणामध्ये जो काही डल्ला मारला जातो तो सरकारी अधिकारी, हे नेते, त्यांच्या जवळपासचे ते कॉन्ट्रॅक्टर, नगरसेवक, आमदार, खासदार, ही सगळी मिळून जी 10-12% लोकसंख्या आहे लाभार्थी त्याचे सगळे मिळून ते सगळे उरलेल्या 90-85% 90% लोकांचं सगळं खाऊन टाकतात. ह्याच्याबद्दल तुम्ही काय बोलणार आहात? दुसरा महत्त्वाचा मुद्दा आहे की जेव्हा जेव्हा ह्याच्यातून बाहेर काढायचे प्रयत्न झाले तेव्हा गोरगरिबांचं, दलितांचं, ओबीसींचं, आदिवासींचं नाव घेऊन तुम्हीच हाणून पाडलं. शिक्षण मोकळं करत असताना याच राहुल गांधीचा इंटरव्ह्यू आहे 2013चा अर्णव गोस्वामीला दिलेला, राईट टू एज्युकेशनच्या नावाखाली म्हणून सगळ्या 6 ते 14 वर्ष वयोगटाच्या मुलांना तुम्ही कंपल्सरी शिक्षण द्यायचं, सगळं फुकट आणि कंपल्सरी द्यायच्या नावाखाली म्हणून झालं काय की प्रत्यक्ष त्या शाळा, त्या वर्गखोल्या, ते शिक्षक, त्यांचे पगार याच्यामध्ये पैसे खर्च झाले. प्रत्यक्ष विद्यार्थी बाहेर जाऊन ट्युशनमधून शिकायला लागले. प्रत्यक्षामध्ये खाजगी संस्था ज्या स्वयं काय फायनान्स, सेल्फ फायनान्स, स्वयंचलित अशा ज्या आहेत, स्वअर्थसहाय्यित त्या संस्था आहेत, तिथून शिक्षण किमान मिळू शकतं, इकडे मिळणार नाही. किंवा क्लासेस, ट्युशन क्लासेसवर टीका करण्यापेक्षा ह्याचं उत्तर द्या ना. तुमच्या सगळ्या शाळा महाविद्यालय सगळं इतकं पैसे खर्च करून चालू असताना या सगळ्या ट्युशन क्लासेसचं आणि कोटाचं सिस्टीमचं सगळं उदो उदो होतो कसं काय? तुम्ही मग तुमच्या सगळ्या व्यवस्थेमध्ये काय शिकवलं? अनुराग ठाकूर यांनी उपस्थित केलेला मुद्दा फक्त काँग्रेस पुरता नाहीये, फक्त राहुल गांधी पुरता नाही, त्यांच्याही पक्षाला लागू आहे, सगळ्या सरकारला लागू आहे. जिथे जिथे सरकारशाही बळकट होत चाललेली आहे त्या त्या ठिकाणी हा जो सगळा हलवा आहे ती ही सगळी व्यवस्था खाऊन जाते आणि सर्वसामान्य लोकांना मात्र बलुवा मिळतो. असं जे सुधांशु त्रिपाठी म्हणले तसंच झालेलं आहे. फक्त ह्या सगळ्या मोजक्या लोकांना हलवा आणि बाकीच्यांना बलवा अशी परिस्थिती होऊन बसलेली आहे. अनुराग ठाकूर यांनी उपस्थित केलेला मुद्दा काँग्रेसपुरताच नसून सगळ्या सरकारी यंत्रणेपुरता आणि सगळ्या सरकारी यंत्रणेवरती अवलंबून जे जे कोणी सगळे सगळे चालवतात त्यांच्यापुरता आहे. याचा सगळ्यांनी गांभीर्याने विचार केला पाहिजे. इथेच थांबूयात. धन्यवाद.